devendrafadnavis एकटे नाहीत, आम्ही त्यांच्यासोबत आहोत, नारायण राणेंचा उद्धव ठाकरेंना इशारा. devendrafadnavis हे एकटे नाहीत, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. भाजप आणि RSS त्यांच्यासोबत आहे, त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंनी आव्हान देण्याची भाषा करू नये, असा इशारा माजी केंद्रीय नेते आणि भाजपचे खासदार नारायण राणे यांनी दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चॅलेंज करण्याची उद्धव ठाकरेंची लायकी नाही, अशी टीकासुद्धा त्यांनी केली आहे. नारायण राणे यांनी सोशल मीडियावरून ही भूमिका मांडलेली आहे. उद्धव ठाकरे, तुम्ही वाकड्या शिरलात तर तुम्हाला तसंच उत्तर दिलं जाईल. आपलं मुख्यमंत्रीपद हे महाराष्ट्रासाठी कलंक होतं. आपल्या कारकिर्दीत महाराष्ट्र 10 वर्ष मागे गेला, असं नारायण राणे म्हणाले. अनेक अडचणींना तोंड देऊन पुन्हा मी उभा राहिलोय. आता यापुढे एकतर तू राहशील नाही तर मी राहीन, असं जाहीर आव्हान उद्धव ठाकरे यांनी devendrafadnavis यांना दिलं होतं. तसंच येत्या विधानसभेला मोदींची उरली सुरली उर्मी काढतो असंही ते म्हणाले होते. त्यावर नारायण राणे यांनी टीका केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.